क्या दिख रहा है यार. खरंच स्वर्ग म्हणते, स्वर्ग. स्वर्गामध्ये राहिल्यावर कसं कसलं भारी दिसायला लागले. अजून तर वरी खूप जास्त लांब जायचंय, अजून तर भारी मजा येणार आहे. साप पूर्ण गाडीच्या खाली गेलता वाटतं आणि दिसायला लागलं का पूर्ण पाण्यामधला त्याचं तोंड पूर्ण हे होऊन गेलंय. गाडी खालीच्या टायर आल्या पूर्ण, पण साप बघा कसं दिसायला लागलं, आहे का नाही? सगळे म्हणा हर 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 हर. भावांनो, स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये. रात्रीचे जवळपास 2:30 वाजले, तर 2 वाजून 35 एक मिनटं झालेले आहेत आणि भावानं मला आता नेऊन सोडलं. रात्री 2 वाजून 5 एक मिनिटाला उठलो मी झोपेतून आणि आंघोळ बिंघोळ करून एकदम फ्रेश करून निघालेलो आहे मी. कुठं निघालेलो आहे? निघालेलो आहे हरिश्चंद्रगडला. खूप दिवसापासून जायची इच्छा होती, जावा जावा मुलाला. तर जे संघाचे माझे मित्र आहेत त्यांनी म्हणले ग्रुप ठरेल तर म्हणजे जाण्याचा त्यांना प्लॅन ठरेल तर जवळपास 8 ते 10 दिवस अगोदरच ठरेल तर जाण्याचा प्लॅन. पण मी जाणार नव्हतो, म्हणजे जाणार नव्हतो कारण माझा प्लॅन नव्हता. तर 2-4 दिवसाखाली मी विचारलं होतं आहे का जागा, पण जागा फुल झाली म्हणून, कारण 20 जण आहेत, 20 सीटर म्हणजे ट्रॅव्हलर केल्या, त्यांच्यासाठी जायचं होतं. पण गाड्या आवाज यायला लागल्या साईडला, कारण रस्त्यामध्ये चौकामध्ये थांबलं तर 20 जणांची फुल झाली म्हणले. नंतर काल आज कॉल आला मला आणि म्हणले गाडी एक जागा खाली झाली, तू येतो का? मी म्हणलं चला, लगेच निघालो मी, कारण आपण प्रवासाला कुठं पण ते रेडी असतं. तर एवढं खूप जणांसंग मी याच्या अगोदर कधी गेलो नाही, दोघा तिघा जणांसंग गेलो, पण फॅमिली संग गेलो, असं मित्रासंग कधीच फिरायला नाही गेलो नाही. आणि खूप दिवस झाला आपण फिरायला पण गेलो नव्हता. आणि जे पावसाळ्यामध्ये गड किल्ल्याची जे आकर्षण असते, म्हणजे पावसाळ्यामध्ये सगळे झाडं, आसपासचा हिरवा परिसर आणि एकदम जे वातावरण असतं ते खूप जास्त प्रसन्न होतं. तर ते बघण्यासाठी आणि जे गड किल्ले आहेत ते चढण्यासाठी जे पावसाळा आहे ते सगळ्यात एक नंबर मौसम आहे. तर आपण निघालेला, रात्रीचे 2:35 झाले तर, आणि मी मित्राची ती बस आहे ट्रॅव्हल्स येण्याचा इंतजार करायला, म्हणजे वेट करायला लागलं. तर बघूया किती वेळ लागते टाईम. आणि हां, जे टायमिंग होता ते आपला 2:40 2:45 होता इथून निघण्याचा, पण अजून काय आपण निघालो नव्हतो, कारण इथं सगळेजण थांबले तर गाडीचा इंतजार करायला लागले. तर भावाला झोपेतून उठलेलं, कारण सगळेजण घरामध्ये झोपलेले होते आणि मी चौकामध्ये एकटा थांबलो आणि फोन आला होता त्याचा यायला म्हणून हा काय चौकामध्ये असं थांबलं. आणि काळ कुत्रं बी नाही बघायला गेलं तर सगळेजण थांबले ते इथंच थांबले, म्हणजे तिकडं सांगितलं यायला, तर अजून कोणी दिसणार झाले, मग तिकडे येऊन थांबले असते तर काय माहीत नाही, पण मी तरी सध्या इथं एकटाच आहे आणि कोणी नाही माझ्यापाशी. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. आगळ्या वेगळ्या आगळ्या वेगळ्या म्हणायचं नाही, कारण तुम्ही तर बघितलाच असाल, म्हणजे बघितला नसाल तर मी तुम्हाला दाखवतो, आणि बघितला असला तरी व्हिडिओला बघा, कारण खूप भारी व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन, भारीच बनन तसा, कारण आपले व्हिडिओ सगळे भारीच आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि निघूया इथून, कुठून पुण्यामधून ते कुठं हरिश्चंद्रगडला जवळपास 160 किंवा 170 किलोमीटर आहे. जायला जवळपास 3 ते 4 तास लागतील माझ्या हिशोबानं, आणि बघूया किती वेळ लागते आणि या प्रवासाला सुरुवात करूया. टोटल 20 जण आहेत प्रवासामध्ये, खूप जास्त मजा येणार. तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असला तर लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला या व्हिडिओला सुरुवात करूया. हा गाडी आली जवळपास अर्ध्या घंट्याच्या लेटच्या नंतर, खूप जास्त टाईम लागला गाडीने यायला. जाऊया गाडीमध्ये बसूया. 3 वाजून 5 एक मिनटं झालेत गाडीच्या टाईम. आता आपली ट्रॅव्हल्स आल्या आणि नारळ आणि अगरबत्ती घेतल्या आणि आपण नारळ आणि अगरबत्ती लावूया जे प्रवास आहे सुरू करण्याच्या अगोदर.
उदबत्तीला बी लावायचं नाही.
नाही नाही, सोडून दे त्याला, हा सोडून दे. तर आता नारळ बिरळ सगळं फोडलंय आणि गाडी आपली थांबलेली आहे. जवळपास 3 वाजून 10-15 मिनिटं झालेली आणि आपण या चालू करणार प्रवासाला. तर सगळेजण म्हणा हर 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 हर. चला आपण या प्रवासाला सुरुवात करू. टाइम झाला जवळपास 5:30 वाजायला लागले आणि 3:30 वाजता निघालता पूर्ण. आणि पाऊस चालू आहे बघा, पूर्ण दिसायला लागले का, सगळेजण थांबले इथे आणि पूर्ण पाऊस चालू आहे आणि घाट चालू झाला आहे. जवळपास 20 एक किलोमीटर राहिले इथून, जे हरिश्चंद्रगड आहे ते 20 एक किलोमीटर राहिले आणि पूर्ण पाऊस चालू झालेला आहे. सकाळपासून रातभर पूर्ण पाऊसच पाऊस चालू आहे. आणि इथं थांबले होते सगळेजण, 10-15 मिनिटाचा ब्रेक गेला आणि सगळा पाऊसच चालू आहे.
तर आता आलो आम्ही लिहिले कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य, म्हणजे इथं टोल द्यावं लागते, टॅक्स द्यावं लागते जे बी आहे ते. तर इथं थांबली आपली गाडी आहे ना, आपण आता एंटर करायला लागलो जे अभयारण्य तिथं एंटर करायला लागलो मधामध्ये. आणि इथं बी लिहिले सगळे इन्फॉर्मेशन. harischandragad जवळच आहे, लई लांब नाही जास्त. टाइम झाला जवळपास 8:30, नाही 8ला 10 मिनटं कमी आहेत वाजायला लागलेत. आणि जे माझ्यासमोरचा नजारा आहे ते बघण्यासारखा, म्हणजे माझ्या डोळ्याला विश्वास होत नाही असा दिसायला लागला. तुम्हाला दाखवतो, बापरे कसलं भारी वाटायला लागलं. तिकडं धबधबा पडायला लागला आणि कसलं पूर्ण बघा आहे का. आणि इथं गाडी थांबल्या काय आश्चर्यचकित, म्हणजे डोळ्यावर विश्वास होणार नाही अशा प्रकारचं वातावरण आहे. आणि पाऊस जसं गाडीच्या खाली आलं, पाऊस जोरात चालू झाला. इथंच हॉटेल आहे इथं, म्हणजे जे लहान लहान हॉटेल आहे इथं, ते चहा प्यावा मला सकाळ सकाळी. आणि खूप जास्त, आणि समोर पाणी जे व्हायला लागले ना लईच भारी. इकडे भात आणि काय भात, त्यानंतर गहू आणि त्याच्यानंतर जे जास्त पाण्यावरचे आहे इथं ते जास्त पीक घेतले जाते. आणि बघा नजारा ते तिकडे दिसायला, तुम्हाला झूम करून दाखवतो ते कसा दिसायला लागलाय, पूर्ण धबधबा फिरायला लागलाय. आणि तुम्हाला जवळून दाखवतो पाणी कसं हे करायला लागले, व्हायला लागलं इथून पूर्ण. लईच भारी आहे राव, एकदम एक नंबर बरं का. दिवसात स्वर्ग बघितला आणि स्वर्गात राहिले आणि इथले माणसं म्हणजे काय आयुष्य असं त्यांचं राहण्याचं. आणि पाणी बघा कसं यायला लागले ते, तिकडं धबधबा आहे का हे इकडं समोरून यायला लागलाय. आणि पुन्हा पाणी बघा कसं जायला लागले, असं वाटायला लागलं याच्यामध्येच आंघोळ करा, पूर्ण पाणीच पाणी दिसायला लागले. आणि पाऊस बी चाललाय, आपल्याला तिकडं जायचं बहुतेक, जवळच आहे harischandragad, ते जवळच आहे इथून. तिथं लिहिले बी वाटतं 60 बीट काय लिहिले तर, पण बघा आहे का पाणी कसलं पडायला लागले पूर्ण धबधब धबधब. आणि पूर्ण हे बघा माझ्या पाठीमागं बघा किती भारी दिसायला लागले. आणि अजून आपल्याला खूप जास्त लांब पण जायचं आणि पाऊस पूर्ण चालू झाला आणि पूर्ण शर्ट बीट पूर्ण अंग भिजायला लागले. आणि बघूया नाश्त्याला काय चहा भेटते का नाही आपल्याला. आणि मग कसलं भारी वाटायला लागलं. चालता चालता इथं काय दिसलं बघा, साप पूर्ण गाडीच्या खाली गेलता वाटतं आणि दिसायला लागलं का पूर्ण पाण्यामधला, त्याचं तोंड पूर्ण हे होऊन गेलंय. गाडी खालीच्या टायर आल्या पूर्ण, पण साप बघा कसं दिसायला लागलं आहे का नाही, पूर्ण धऱ्या धऱ्या आहेत पूर्ण. साप किती लहान आहे, पिलूच आहे. आणि पूर्ण पावसाचं वातावरण चालू झालंय. जाऊया आपण चहा प्यायला. हो खूप जास्त थंडी वाजायला लागली पाण्यामध्ये भिजून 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 पूर्ण. हा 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 हा. आणि पाऊस अजून जरा जास्त जोरात झाला, रात्रपासून चालूच होता पण आता जरा जास्त झाला, गाडीच्या खाली उतरल्या उतरल्या. लई थंडी वाजायला लागली हो. आणि माणसं पण यायला लागले, तर गाडी आपण तिकडे पाठीमागं लागली आणि इकडे चहा प्यायला जायला लागलो.
रेनकोट घालायला पाहिजे होता राव, रेनकोट गाडीमध्ये ठेवून आला. शर्ट घालायला पाहिजे होते, पॅन्ट नाही घातले तरी चाललं असतं, पण जे रेनकोट आहे ते घालायला पाहिजे होतं. छत्री नाही ते छत्री तरी आणायला पाहिजे होते. रेनकोट आणला आणि गाडीत ठेवला, घालायला पाहिजे होता. हो. आणि ढगा बघा कसे वरी पळायला लागले तर, आणि लईच भारी वाटायला. तिकडल्या साईडला आपली गाडी लावली होती, जी पार्किंग आहे तिकडल्या साईडला केले. आणि इथं हॉटेल आपल्या घरामध्येच बनलेलं आहे बघायला, त्या हॉटेल मोरायलेले. आणि इथं सगळेजण चहा प्यायला आले, तर चहा द्यायला लागले सगळे. डिकासन काय कलरचं बनलेलं आहे, आपल्या दुधाचं भेटणार नाही. आणि म्हणजे घरात बनलेलं आहे, इथं हॉटेल बनलेलं आहे आणि ते घर राहते. आणि पाणी साठवण्यासाठी इथं टाक्या भरून ठेवले जातात तुम्हाला पूर्ण. हो, किती 2-2 हजारच्या तरी असते ना. इथे एक टाकी भरल्या, इथे एक टाकी भरल्या, म्हणजे 1 2 3 4, 4 टाक्या भरून ठेवल्या जाते पूर्ण. आणि पाणी भरायला दिसायला पूर्ण पावसाचंच आहे वाटतं, पाणी भरलेलं.
पावसाचंच आहे.
हा, पिणं चहा पिऊन आहे. तर चहा प्यायला लागले सगळेजण. आणि पाणीचं पाणी बहुतेक चहा पण पाण्याचं याच्याच पावसाच्याच पाण्याचा बनलेला असेल. आणि मंडप किती भारी बनलेला आहे त्याच्यामध्ये, ते काय उन्हाळ्यामध्ये लय भारी. आणि पूर्ण हिरवं हिरवं दिसायला लागले. चहा पिऊया आपण आता, सगळेजण चहा प्यायला. चाय चाय रहेगा आपला इधर. वा वा, हे आला आपला काळा कलरचा टी कसा चाय आला. आपण चाय टेस्ट करूया. आणि तिथं लिंबू ठेवले तर लिंबू पण घेऊया. हा लिंबू डाल ना भाई, लिंबू डाल. लिंबू टाकल्यानंतर एकदम भारी वाटते. डाल ना भाई. हा, आता लिंबू टाकले आणि पिऊया चहा. चहा घेतला आता आणि गरम गरम चहा, वरून पाऊस चालू आहे. आणि पाठीमागाला नजारा दाखवतो तुम्हाला. नजारा ह्याच्यामध्ये लिंबू टाकला एकदम भारी लागायला. आणि पाठीमागला मग नजारा बघा कसला भारी दिसायला लागला. आणि असल्या नजाऱ्यामध्ये असं चहा पिऊन वरून पाऊस बी चालू आहे, सगळं भिजायला लागलं. आणि आता जोरात झाला पाऊस, जावं लागलं मला मग. आता चहा प्याला, चहा पिऊन निघाला वापस गाडीकडे. आणि जवळपास 3-4 किलोमीटर चालत जायचंय आणि पूर्ण पाऊस चालू आहे, रेनकोटच घालून जावं लागणार आहे, नाहीतर असं भिजल्यानंतर पूर्ण डोकं बिकं दुकानात पूर्ण आजारीच पडण्याचं काम आहे. वापस जायला लागला. आणि पूर्ण वारं बिरं चालू आहे. समोर बघा आभाळ कसा खाली यायला लागले. ही लावली आपली गाडी मधामध्ये, म्हणजे मधामध्ये पार्किंग लावल्या. आणि इथं जागा नव्हती आपल्याला नाश्त्याला बनवायला लाहायचं, तर मुरमुऱ्याचं हे बनवायचं, ते भेळ बनवायची होती. आणि हवा खूप जास्त सुटल्या, तर इथं अशी एक झोपडी होती, त्या झोपडीमध्ये जाऊन कुणाची झोपडी आहे की काय माहीत नाही. आणि इथं जाऊन भेळ बनवायला लागले सगळेजण. सगळेजण कापायला लागले तर लिंबू, त्यानंतर कांदा सगळे बनवायला लागले. तर ही बघा पूर्ण जागा कोणाची तरी असन, तिथं चूल बी दिसायला लागले. बहुतेक हॉटेलच असन चहा बनवण्यासाठी, पण आता पावसाळा चालू आहे म्हणून कोणी दिसणार झालंय. सगळेजण बनवाय तिथं लाहायचं पॅकेट, लिंबू बिंबू सगळं आहे. आता बनवूया त्याची भेळ बनवूया आणि सगळेजण खाणार मग त्याची.
मिक्स नहीं करें, मिक्स नहीं करने का क्या मिक्स कर रहे हैं अभी इसमें मिक्स करने का।
जे नाश्ता आहे ते भेळ बनवल्या, मिरची कांदा सगळं टाकलंय मधामध्ये. आणि असं बघायला आता एवढे सगळेजण खायला लागले, एवढे पटापट नाश्ता करूया आणि आपण वरी जाऊया.
आता झालं नाश्ता सगळ्यांचं आणि जे काय म्हणते लाहायचं ते भेळ केलं, ते भेळ खाली एकदम दाबून खाली, म्हणजे एक प्रकारचं जेवण प्रकारचं केलं. तर आता फॉग बघा, म्हणजे धुकं किती झालंय बघा पाठीमागे सगळे. मग आलं तर आता आम्ही पूर्ण इथं दिसू लागलं, पूर्ण डोंगर दिसू लागलं. आता बघा पूर्ण आता म्हणजे प्रत्येक 15 ते 20 मिनिटात पूर्ण वातावरण चेंज होतंय सगळं. आताच्या आता आता 20 फुटावर काही दिसणं झालं आहे का, 15 ते 20 फुटावर. आणि पाणी एकदम व्हायला लागलं आणि गाड्या कंटिन्यू यायला लागले. प्रत्येक 20 फुटावर काही दिसणं झाले फक्त. आणि मग आल्याच्या नंतर किती जास्त दिसू लागलं. तर जाऊया वरी, अजून बघूया इथून किती किलोमीटर आहे. सगळ्याचे नाश्ते ते झाले तर. आणि तिकडल्या बी साईडला एकदम धबधबा होता. धबधबा म्हणजे सगळं पाणी जमा होऊन हे होऊ लागलं, खाली चालू आहे. तर तुम्हाला त्या गाडीच्या पाठीमागं दाखवतो मी. पाठीमागून गाडीच्या पाठीमागून आलेत नंतर माझ्या पाठीमागं बघा किती भारी धबधबा दिसायला लागला आहे का. पाणी सगळं खाली जमा होऊन आलेलं आहे आणि कसं आवाज बघा किती धबधब धबधब आवाज आले. तुम्हाला दाखवतो बघा, पूर्ण पाणीच पाणी व्हायला लागलंय. कसा आवाज आलाय धडधड धड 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 धड. पूर्ण कसलं भारी नजारा आहे. याला खरंच स्वर्ग म्हणते, स्वर्ग. स्वर्गामध्ये राहिल्यावर कसं कसलं भारी दिसायला लागले. अजून तर वरी खूप जास्त लांब जायचंय, अजून तर भारी मजा येणार आहे. आणि पाणी बघा पूर्ण याच्यामधून यायला वेगवेगळीच पद्धत आहे का नाही पूर्ण पाणी. आता नाश्ता करून निघालो गडाकडे आणि सगळं अंधाराचा अंधार, म्हणजे सगळं धुकत धुकत दिसायला लागले, सगळं धुकत झाले.